महापालिकेने संपूर्ण शहरात स्वच्छता अभियान सुरू केले आहे. यासाठी नियमित सफाई कर्मचाऱ्यांसोबत विविध विभागातील अधिकारी कर्मचारी कामाला लावले आहेत. सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत स्वच्छतेचे काम केल्यानंतर महापालिकेचे कामकाज केवळ दोन तास केले जात असल्याने महापालिकेचा महसूलही ठप्प झाला आहे. तसेच विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांनाही हेलपाटे खावे लागत आहेत. महापालिकेने नियमित स्वच्छतेसोबतच डीप क्लिनिंग सुरू केले आहे. यात सर्व धार्मिक स्थळे, शासकीय कार्यालय, शासकीय रुग्णालय, खाजगी रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, निमशासकीय कार्यालय, रस्त्यामधील दुभाजक, मैदाने, उद्याने आदी सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान सुरू केले आहे. हे अभियान सोमवार दिनांक बावीस जानेवारीपर्यंत चालणार आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना सकाळी सात वाजता स्वच्छता मोहिमेवर जाऊन दुपारी दोन वाजेपर्यंत स्वच्छता मोहीम राबवावी लागते. त्यानंतर घरी जाणे, स्नान, जेवण उरकून कार्यालयात येऊन दोन तास काम करावे लागते. नियमित कामावर यामुळे परिणाम झाला असला तरी यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र वेठीस धरला जात आहे, ज्यात श्रेष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या राबवण्यात येणाऱ्या स्वच्छते मोहिमेमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक होत असल्याचे दिसून आले आहे. शासकीय बैठकांना हजेरी लावणे, दैनंदिन काम करणे आणि स्वच्छता अभियान राबवणे यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक होत आहे. विशेष म्हणजे पाणी पुरवठ्यासारख्या महत्त्वाच्या विभागातील अभियंत्यांनाही या कामात लावल्याने पाण्याबाबत तक्रारी घेऊन येणाऱ्या नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे.